नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये स्वागत आहे तुमचे. माझे नाव अमित पाठक आहे. पाहिले तर सगळ्यांना धन्यवाद. अनेक वहिनी, आंटी आणि कॉलेज मुलींना मेसेज केले. माफ करा, मी प्रत्येकाला रिप्लाय नाही देऊ शकलो, पण जसा जसा वेळ मिळेल तेव्हा नक्की मी रिप्लाय करेल. या लग्नाच्या सीजनमध्ये बराच वेळ भेटला माझ्या वाचकाला, कारण त्यांचे घरचे सगळे लग्नात गेले आणि ते काही ना काही कारण सांगून घरी राहिले आणि काही जणांचे नवरे बाहेर आहेत. असे सगळ्यांनी मिळून आम्ही खूपच मज्जा केली. गेले 2 महिने झाले. तर मुरलीनो, कवळी भाभीनो, घाबरू नका. मेसेज करायला बिलकुल घाबरू नका आणि लाजू नका. खूप जणांनी मेसेज केला आणि सगळ्यांनी मनातली गोष्ट सांगितली. मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन गोष्ट घेऊन आलो आहे, जी काही दिवसांपूर्वी घडली होती. मी पुण्यात भाड्याने खोली घेऊन राहतो. मित्रांनो, माझे वय 26 वर्षे आहे आणि माझे लग्न झाले आहे, पण माझी पत्नी हिमाचलच्या एका छोट्या गावात राहते आणि मी इथे एका खाजगी कंपनीत काम करतो. माझ्या शेजारच्या रूममध्ये एक खूप सुंदर भाभी राहते. तिचे नाव सीमा आहे आणि तिचे वय अंदाजे 30 वर्षे असेल, पण तरीही ती खूप सुंदर, दिसायला भारी आहे आणि तिच्या चेहऱ्यावरून तिच्या वयाचा आणि तिच्या फिगरचा अंदाज येत नाही. तिचा आकार 33 29 -35 आहे. तिचे पूर्ण शरीर मोठे आणि मोठमोठाले आहेत. मी जेव्हा कधी बघायचो तेव्हा माझा उभा असायचा. जरी सुरुवातीला मी तिच्याशी जास्त बोललो नाही, पण कधीकधी तिची डोलणारी मोठमोठे दूध डोलवण्याचा आनंद घ्यायचो. मग ती कपडे धुत असताना किंवा झाडून घेत असताना तिचे मोठे दूध तिच्या मधून उडी मारायला तयार होते आणि तिचे हे दृश्य पाहून मी अनेक वेळा मैथुन केले, पण भीतीमुळे मी त्यांना कधी हात लावण्याची हिंमत केली नाही. मी त्यांना फक्त एक वरून पाहण्यात मजा करायचो. अंतर एके दिवशी माझ्या ऑफिसला सुट्टी होती, म्हणून मी सकाळी उशिरा उठलो आणि थेट वॉशरूममध्ये ब्रश करायला गेलो. मी पाहिले की त्यावेळी ती तिथे बसून कपडे धुत होती आणि कपडे धुण्यासाठी खाली वाकल्यामुळे तिचे अर्धे दूध बाहेर येत होते. तेव्हाही मी तिथे जाऊन जवळच उभा राहिलो आणि दात घासायला लागलो आणि दृश्याचा आनंद घेऊ लागलो. थोडा वेळ उभं राहून मजा घेतल्यानंतर आता पाण्याची गरज होती, पण नळाखाली बादली होती. मग तिला समजले आणि ती तिची बादली उचलण्यासाठी खाली वाकली तेव्हा मला तिचे डोलताना पूर्ण दूध लटकलेले दिसले आणि ते सर्व पाहून माझा ताठ उभा राहिला. मी त्यावेळी लोअर घातला होता आणि माझा त्यात उभा राहून पूर्ण तंबू बनला होता. कदाचित त्याने पण ते पाहिले असेल. मग त्याने मला विचारले की तुझे घर कुठे आहे? मी हिमाचल म्हणालो आणि ती मला सांगू लागली की ती फक्त हिमाचलची आहे. मग आम्ही थोडा वेळ इकडे तिकडे बोललो आणि त्यानंतर मी माझ्या रूममध्ये गेलो आणि मग जेवण करून आणि त्याचे नाव घेत मी झोपी गेलो. त्यानंतर हळूहळू आमच्यात खूप गोष्टी घडू लागल्या. पुन्हा एकदा त्याने मला विचारले की तुला तुझ्या बायकोची आठवण का येत नाही? तर मी पण हसलो आणि म्हणालो की भाभी, तिला माहीत असेल तर मी काय करू? खूप झाले आणि आता लग्न होऊनही मला या हिवाळ्यात मजबुरीने एकटेच झोपावे लागत आहे. तर भाभी हसायला लागली आणि म्हणाली, यात काय आहे, तू तुझ्या बायकोला पण इथे घेऊन आलास. मग मी म्हणालो की जोपर्यंत मी पूर्णपणे सेट होत नाही तोपर्यंत त्याला इथे आणणे खूप अवघड आहे.
वहिनी, मग काय झालं, इथे एक मैत्रीण बनवा. मी, आता कुठे वेळ मिळतो मुलींना इम्प्रेस करायला, आणि तरीही मुली आमच्यासारख्या विवाहित लोकांमध्ये कमी रस घेतात, ती आमच्या विवाहित लोकांशी का बोलू लागली? वहिनी माझ्याशी खोडकर हसत बोलत, मग काय झालं, तू पण एक चांगला विवाहित मैत्रीण पाहतोस आणि इथे काय कमी आहे? मग मी म्हणले की तू एकदम बरोबर आहेस, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे आणि तू स्वतः माझी सेटिंग तुझ्यासारखी एखादी मैत्री करून दे. आता भाभी हसायला लागली आणि म्हणाली, फक्त माझ्यासारखी का? मग मी म्हणालो की माझा नवीन मैत्रीण तुझ्यासारखी सुंदर, अनुभवी असावा, तरच मजा येईल. मग भाभी मला विचारू लागली की कसली मजा? तर मी म्हणालो की तू मला काही माहीत नसल्यासारखे अज्ञानात विचारत आहेस. मग भाभी जोरजोराने हसू लागली होती आणि ती काही कामासाठी तिच्या रूममध्ये गेली होती. आणि आता मला वाटले होते की माझी लाईन क्लिअर आहे आणि आता मी पण तिच्या बरोबर दुहेरी अर्थाने बोलू लागली होतो आणि ती पण जाणूनबुजून पूर्ण नकळत मजा घेत होती. एक दिवस मी तिला विचारले, का भाभी, माझे शब्द कुठेतरी नेले का? तर ती मला म्हणाली की जेव्हा कधी माझा मित्र माझ्याकडे येईल तेव्हा तू बघ आणि कोणता बरोबर आहे ते सांग, मी सेट करून घेईन. मग मी म्हणालो की उद्याच सांगेन. मित्रांनो, जरी मी त्याचा मित्र पाहिला नाही. आणि दुसऱ्या दिवशी मी बाथरूममध्ये आंघोळ करत होतो तेव्हाही भाभी तिथे जवळ आली आणि बहुतेक वेळा दरवाजा बंद करत नाही, कारण मी फक्त अंडरवेअर घालूनच आंघोळ करते. आता भाभी बाथरूमच्या बाहेर बादलीत कपडे भिजवू लागली आणि माझ्याकडे तिरकस नजरेने बघू लागली आणि तिला असे बघून हिवाळ्याच्या दिवसात सुद्धा थंड पाण्याने अंघोळ करताना माझे ताठ उभे राहिले. आणि मी सुरुवात केली, साबण घासला, पण माझा हात माझ्या पाठीपर्यंत पोहोचत नव्हता. आणि हे पाहून ती मला म्हणाली, काय झाले आशू, हात पोचत नाहीये? मी म्हणालो, नाही भाभी. ती म्हणाली, मी लावू का? आणि हसायला लागली. मग मी म्हणालो की नेकी आणि पूच पूच, कृपया अर्ज करा. मग ती म्हणाली की मी मजाक करत आहे, नाहीतर कोणीतरी बघेल. मग मी म्हणले की आपण दरवाजा बंद करू. ती लगेच आत आली आणि दरवाजा बंद केला आणि साबण घेतला आणि माझ्या पाठीवर लावू लागली. वाह, काय मजा आली. मला वाटले की ती पण गरम झाली आहे. मग ती खूप प्रेमाने लाडू लागली होती, पण थेट हात लावायची भीती वाटत होती. मग मी माझ्या वहिनीला विचारले की तू अंघोळ कशी करतेस, तुझे हात तुझ्या पाठीवर पण पोहोचणार नाहीत? तर ती म्हणली की हो. मी म्हणले की तू मला मदत केली आहेस आणि मी तुला मदत करेन, तुझ्या पाठीवर साबण लावून आराम कर, तू स्वतः आंघोळ कर. मग ती लाजत म्हणाली ना. मग मी म्हणले की काही हरकत नाही, मी माझ्या भाभीमध्ये टाकून देईन. आणि तिने जास्त नकार दिला आणि म्हणले की ठीक आहे, तू तुझे तोंड दुसरीकडे वळव. मग मी माझा चेहरा दुसरीकडे वळवला. मग तिने तिचा शर्ट उघडला आणि ती माझ्याकडे पाठ करून बसली आणि मग मला ती घालायला सांगितली आणि मी वाह असे वळलो. काय सीन होता! तिची उघडी पाठ आणि पांढऱ्या ब्राची स्टिक पाहून मी वेडा झालो. पुढील भागासाठी कॉमेंट करा.